आहे सोनं. ही ही माझं सोनं आहे, सोनं माझं, माझं सोनं आहे. तू उठीत ना. ए पोरे, उठीत ना. ए, उठीत ना, उठ, चल तुझ्या मम्मीकडे पाय. हा आंडोळगे आंडाळती या. ए आंडोळगे, आंडोळगे पोरे, ए आंडोळगे पोरे, आंडोळगे पोरे. माझे हो, माझं माझं सोनं आहे हो. हो, माझं सोनं आहे, माझं सोनं आहे, माझं सोनं आहे. ह तू कुठं आहे? तू झोपली उशीव एकटीच हो. हो, एकटीच उशीव झोपली तू. हो ओके, माझं सोनं आहे माझ्या. ओके, माझ्या हातावर झोपली माझ्या आय हाय, माझ्या आय हाय.
माझ्या मम्मी कुठे?
तुझी मम्मी गेली गावात. जा तुझ्या मम्मीकडे, उठ उठ, भंगार जाऊन येते. उठ लवकर. ललाय आलंय, अय्यो ललाय आलंय.
तुम्ही कुठे?
असू दे, मी कुठे बी. हो की माझं पोरगे, हो की माझी पोरगी आहे. ही पोरगी आहे, ही नाही पोरगी माझी, ही पोरगी नाही माझी. उठीत ना, उठ लवकर. तू म्हणते ना, तू म्हणते ना, होय का? ऐक की तू ऐक, थांब तर. अगं एक मिनटं थांब, एक मिनटं. तू म्हणते ना, पप्पा तुमची डब्बू तुमची आहे वय, पप्पा डब्बू तुमची आहे वय पोरगी. हो माझी डब्बू पोरगी, हो माझी पोरगी डब्बू, हो हो माझं सोनं. काय म्हणते तुम्ही? काय तुम्ही काय कशावर बिरडू नको. थांब की, तू काय म्हणती, तू काय म्हणती? अगं ऐक ऐक डबो, त्या गाडीत बसा तू जाऊन. तुला ती गाडी आणली का नाही, त्या गाडीत जाऊन बसतो. हा, हिला बसवू नको अजिबात त्या गाडीत. जवळ बी येऊ देऊ नको हिला.
नाही.
अजिबात येऊ देऊ नको हिला जवळ. माझ्या पुरीची गाडी घेऊ बिऊ नको.
नाही.
माझ्या पुरीला गाडी आणली, तुला नाही आणली.
माझी दिली आहे तुला, तुम्हाला दाखवतो.
नको दाखवू, पण तिकडे.